ओ my इमलान कमला, तुम्ही इथे बसेला का? मी सर इकडे पाहू राहिली. चला ना म्हटलं बँकेत जाऊ ना. ते लाडकी बहीण योजनेचे पैसे आले म्हणते ना, बँकेत जमा झाले ना. मला तर फोन बी आला होता आणि तिथं ते आज न्यूज रिपोर्टर बी येणार आहे म्हणते. चला ना मग पैसे बी काढून येऊ आणि काय काय गंमत आहे तिथं बँकेच्या पुढे तर ते बी पाहू. जाऊ ना तिथे, ते गंमत बी पाहून पैसे बी काढून आणू. चालता का मग? चला ना लवकर.
हो का शांता मावशी, खरंच का? चाल ना मग, मी तर साडी बी घालेला आहे, पटकन जाऊन पटकन येऊ. का आहे तर जाऊ ना तिथे मजा पाहिले, कोणते न्यूज रिपोर्टर आले तर त्याले पाहिले जाऊ आपण.
हो का हो, तिथं न्यूज रिपोर्टर आले का? मग मी बी टीव्हीत दिसेल ना. चला ना मग बाई, चला ना लवकर. मला तर लहानपणापासूनच इच्छा होती टीव्हीत दिसायची. माझ्या बाबाला मी म्हटलं की ते मला म्हणत मुकाट्यान बस अभ्यासच कर, म्हणून मी काहीच नाही केलं बाई, पुढे अभ्यासच केला. चला ना मग, आता आपण दिसलो तर दिसलो टीव्हीत. चला आता जाऊ हा, उशीर नका करू, असंच जाऊ जसं आहो तसंच पटकन चला बाई. पाय व शांता मावशी, मी सुंदरच हाव काय दिसाले, किती चांगली अविचारी दिसाले, म्हणून तर मी हिरोईनच बनणार होती ना, पण माझ्या बापानं त्या बनवून नाही दिलं. जाऊ दे, आज न्यूज रिपोर्टमध्ये मी सर्वात पहिले मीच सांगेल बाई बातम्या गितम्या जर सांगायचं काम पडलं तर.
नमस्कार, मी आहे झाकण झुल्या आणि तुम्ही बघत आहात विदर्भातल्या न्यूज चॅनलवर Vidarbhatli maja. आणि आपल्यासोबत आहेत कॅमेरामन अ, अगरबत्ती पैलवान. ओ अगरबत्ती पैलवान, जरा इकडे या, कॅमेरा इकडे फोकस करा जरा, काही ना काही दिसू द्या. बाकीचे बी मंडळी निरा फ्लॅशेस पडू राहिले का तिथून? तू हे काम कर रे तू, मी घेऊ राहिलो बरोबर शूटिंग, मी माया काम करतो, तुझ्यापेक्षा लय अनुभव आहे मले, मले समजते कसं घ्यायचं आणि कसं नाही तर. चला मग बँकेपुढे लय मोठ्या बाया जमा दिसू राहिल्या, यांच्याकडून जाणून घेऊया कोणाकोणाच्या काय काय प्रतिक्रिया आहेत, पैसे भेटून राहिले तर कोणाकोणाचा आनंद किती गगनात मावेनासा झाला. चला तर मग एका एका महिलाला विचारून पाहूया आपण. सर्वात पहिले कोणती महिला इच्छुक आहे त्यांनी समोर या बोलण्यासाठी. कोण कोण इच्छुक महिला आहेत बोलण्यासाठी सांगा ताई, तुमचं मनोगत. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळून राहिले तर तुम्हाला किती खुशी झालेली आहे? ताई तुम्ही रडू राहिल्या का हसू राहिल्या काहीच समजून नाही राहिलं. नेमकं काय प्रतिक्रिया आहे तुमच्या, आम्हाला सांगा म्हणजे समजतील काय आहेत त्या.
अरे काय सांगू न्यूज चॅनलवाले भाऊ तुम्हाला, मला आनंद बी झाला आणि खुशी बी झाली लय, कारण की मी दहा वर्षानंतर आता पहिल्यांदा मला भावाच्या घरची साडी घेणार आहो. दहा वर्ष झाले मला माझ्या भावाच्या घरची साडी नाही भेटली, काहीच नाही भेटलं. मला इतका आनंद झाला की मी सांगू शकत नाही. ते अश्रू बनून माझ्या डोळ्यातून पळत आहेत. हे पैसे माझ्यासाठी किती महत्वाचे आहेत मी सांगू शकत नाही तुम्हाला. ते असं आहे की मी माझ्या मनानं लग्न केलं होतं दहा वर्षाच्या पहिले, मनानं लग्न केलं होतं पळून जाऊन, म्हणून माझ्या भाऊ काही मला घरात येऊ देत नाही आणि माझ्या बाप मला घरात येऊ देत नाही. आणि दहा वर्ष झाले मी माझ्या भावाला राखी नाही बांधली ना काहीच नाही, ना दिवाळीला गेली ना मला मायनं मला फोन केला. आणि मग मला कोण घेणार आहे साडी? माझ्या नवऱ्यानं घेतली, पण भावाच्या घरच्या साडीचा किती वाटते माणसाला आनंद. आणि दहा वर्ष झाले मला कोणच ओळखलं नाही साडीले ना कायले ना. आता मुख्यमंत्री साहेबांना तरी अं, साडी घ्यायला पैसे दिले, हे पैसे मला ओवाळणी स्वरूपात दिले त्यांनी, म्हणून मला याचा खूप आनंद झाला.
बाप्पा, विदर्भातले लोक लय खतरनाक आहेत भाऊ, अलग अलगच हाय यायचं, जे ऐकलं ते नवलच आहे. जरा सांभाळूनच प्रश्न विचारायला लागतील या बायाले, नाही तर काही खरं नाही भाऊ. एखादा शब्द काही इकडे तिकडे झाला ना तर आपल्याला विदर्भातल्या बाहेरीनेच निघू देतील या बाया.
सांगा मग तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? पैसे भेटू राहिले ना तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे, तर काय करणार आहात त्या पैशाचे? काय उपयोग घेणार असाल तुम्ही त्या पैशाचा?
अरे मले का लाडकी बहीण योजनेचेच पैसे भेटणार आहेत का? मले माया नवऱ्याला बी मी पैसे मागितले. तो पप्पू आहे का नाही, तो माया नवरा आहे, त्याला मी म्हटलं की तू बी मला पंधराशे रुपये महिना दे आणि सरकार बी मला पंधराशे रुपये महिना देऊन राहिला. असं मी तीन हजार रुपये महिन्यानं जमा केले. त्याच्यात मी घेईलच, मला जे लागेल ते साड्या घेईल, सोनं घेईल. पण याच्यापेक्षा मला जास्त खुशी कायची आहे सांगू का? याच्यापेक्षा बी मला जास्त खुशी झाली की मी आता टीव्हीत दिसणार हाव ना तुझ्या न्यूज चॅनलवर. कोणतं न्यूज चॅनल आहे तुझ्या सांगजो मला, कधी लागतं तुझ्या या बातम्या. तर मी टीव्हीच्या पुढेच बसेल सर कामं करून लवकर. मी मला पुऱ्या गावात बी सांगेल आज टीव्हीवर येणार आहो म्हणून. मला किती दिवसाची हिरोईन बनायची इच्छा होती, ते राहिलीच होती ना. आता या योजनेनं का होईना मी चॅनलवर बी आली, न्यूज चॅनलवर, तरी बी माझी इच्छा पूर्ण झाली. का रे सांग ना, तो न्यूज रिपोर्टर आहेस ना, सांग ना मग मी हिरोईनच दिसतो का नाही बरं? मी पिक्चरात काम करू शकत होते का नाही?
अहो ताई, इथे का पिक्चरची ऑडिशन सुरू आहे का? मी तुला काय विचार राहिलो, माय म्हणणं आहे की पैसे भेटल्यावर तू काय उपयोग घेशील त्या पैशाचा ते सांग तू मले. तू काय सांगू राहिली?
अरे काय करणार हो रे पैसे भेटल्यावर? एक मोबाईल घेतो आणि रील्स टाकणं चालू करतो. आता नाही हिरोईन बनली तर रील्स मेकर तरी बनतो. रील्स टाकणार हो मी, मोबाईल घेणार आहो या पैशाचा. हा, आणि मला चॅनलला सबस्क्राईब करजो काय.
मग आजी दोन महिन्याचे खट्टे पैसे भेटू राहिले, काय प्रतिक्रिया आहे तुही? तुला किती आनंद झाला या पैशाचा? काय करणार असेस तू या पैशाचं?
काय करतो रे बापा, घर संसाराला लावता लावताच तर कम पडू राहिले, नदीक काय करतो? तुया काय नादी लागण्यात फायदा आहे का मले? माझा नंबर हुकून जाईल तिथे. तू बस या बायाला विचारत, मी चालली, माझा नंबर लागला तिथे मला आवाज देऊ राहिला तो अंदरला माणूस.
मग मावशी तुझी काय प्रतिक्रिया आहे? पैसे भेटल्यावर काय करणार आहेस तू, सांग बरं.
वय रे बापा तिकडे मला भेव लागते हे टीव्हीत गिवीत बोलाचा आणि हे असं माईकवर गिकवर बोलाचा. शाळेत असतानाच तर मी काही बोलली नाही. मला किती कल्ला भेटे पुढे पुढे, पण मी काहीच बापा उभी राहिली नाही. मला प्रश्नाचं उत्तर येत जाय तरी मी उत्तर देत नाही जाव, इतका भेव लागत जाय मला मास्तर लोकांचा. आणि मी नाही बोलत बापा याच्यात काही. पैशाचं गिशाचं का आहे काही बी करील, पण मी याच्यात नाही बोलत रे बा. जाय तू तिकडे जाय, तिकडे विचार कोणाला बी, मी नाही सांगत काही, मी नाही बोलत.
बाप्पा या मावशीलेच तर कॅमेरा भिवून राहिला आणि हे मावशी काय भेते कॅमेराले? मावशी काही बोलत नाही म्हणते. जाऊ द्या आता ते सिक्युरिटी भाऊले विचारू काय आहेत बायाच्या प्रतिक्रिया, कशा काय देऊ राहिल्या प्रतिसाद. तर आता या बाया काही बोलत नाहीत वाटते. मग सिक्युरिटी साहेब, कसा काय अनुभव आहे तुमचा? महिला किती उत्साहात आहे, काय वाटून राहिलं तुम्हाला इथं? तुम्ही खूप नियोजन करत आहात. नियोजन करणं तर कामच आहे आमचं. कसाही मला घंटाभर आराम भेटे तर तो भेटून नाही राहिला आता. पण महिला उत्साहात असतात, पण या महिला जरा अतिच उत्साहात आहेत ना. कालच पैसे आले का नाही तर यायनं आज सकाळपासून लाईनी लावल्या, जसं काही यायले म्हणजे पैसे आजच काढाले भेटून राहिले, जसे काही नंतर वापस जाणार आहेत ते पैसे. बायानं बा लय पागल करणं लावलं. हा सकाळी आठ वाजतापासूनच येऊन नंबरात लागल्या नाही ते. काय करावं आता, साहेब कल्ला करू राहिला आम्हाला बी. मग मित्रमंडळी, अशाच न्यूज पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुमच्या गावातल्या बँकेसमोर किती लाईन लागली हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. भेटूया थोड्याशा ब्रेकनंतर.